ऐका ना, जशी ना देवाची देवपूजा, देवाचा नैवेद्य जितका जरुरीच आहे का, तितकीच ना रील टाकणं, शॉर्ट टाकणं पण जरुरीचंच आहे. रोज शॉर्ट टाकाच लागतो, असा एक नियम आहे बरं. नाहीतर तुम्ही नाही का ना चुकतान बरं का रील आणि शॉर्ट टाकायचं, ते चालत नाही हा. रील आणि शॉर्ट नाही टाकलं तर, कारण की तुम्हाला सांगतं, जसं देवपूजाचा देवपूजा नाही गेली तर दिवस जात नाही चांगला, तशी ना रील टाकली नाही टाकली ना तरी पण दिवस चांगला जात नाही हा. कशाचीही टाका पण टाका, एक नियम असतो, तसा नियम मोडायचा नसतो. जशी देवपूजा नसती मोडायची का, तसा नियम पण मोडायचा नसतो. तर आज ना आज थोडंसं मनाला ना थोडंसं मन बेचैन होतं, त्यामुळं काही करावंसं नाही वाटलं आणि काही टाकावंसंही नाही वाटलं. पण आता रीलची साखळी तोडायला नाही जमत ना, त्यामुळं मी काय केले, आपली साधी आपली नाही का ना गुळपोळी तयार केली. गूळ घेतला, ऊन कणिक भिजवली, गूळ टाकून ना खरपूस भाजून घेतली. नक्की आवडेल.